हॅलो, आज मी बनवणार आहे फ्लावर व बटाट्याची मिक्स भाजी. पाहू शकता चिरून घेतला आहे छान व हा पाण्यात ठेवला आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यात ठेवायचा. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडासा टोमॅटो व हिंग. हिंग घातले की भाजीला एकदम छान चव येते, तुम्ही नक्की घालून बघा. हळद, मिरची पावडर, मीठ. फोडणीसाठी तेलसुद्धा लागणार आहे. माझा चॅ माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे पाहू शकता मी एका पातेल्यामध्ये तेल ओतून घेतलं आहे. त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. तेल गरम झालं पाहिजे. मोहरी व जिरं दाखवायचे राहिले होते. हे पाहू शकता आपण मोहरी टाकून घेणार आहोत व जिरे. जिरं व मोहरी छान तडतडली पाहिजे. कढीपत्ता, थोडंसं हिंग व नंतर कांदा. हे पहा, थोडासा मी फ्लावर बटाट्याचा रस्सा असा खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, त्यामुळे थोडासा जास्त कांदा घातला आहे. पाहू शकता थोडंसं मीठ टाकायचं आहे कांद्यामध्ये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आहे. थोडंसं कांद्यामध्ये मीठ टाकलं की फोडणीला म्हणजे जो आपण कांदा भाजतोय त्याला पण चव येते. असा अर्धा कांदा भाजून घ्यायचा, एकदम लाल करून घ्यायचा नाही. अर्धा कांदा भाजून झाला की त्याच्यात आपण टोमॅटो घालणार आहोत. मग नंतर तो सोनेरी होईपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, हे टोमॅटो घालून झालं की छान आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे. एकदम मस्त लागते फ्लावर व बटाट्याची भाजी, तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. हे पाहू शकता थोडीशी हळद, कांदा भाजून झाला की थोडीशी मिरची पावडर, लाल मिरची पावडर आहे ही. अजून असं एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते मिक्स झालं की आपण लगेच त्याच्यावर फ्लावर व बटाटा चिरून घेतलेला तो ठेव दाखवला आहे. तो पाण्यातून पाणी असं निथळून काढून आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. फ्लावर बटाटा हे पाहा श पाहू शकता टाकून झाला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपण जी फोडणी केली आहे ती पूर्ण फ्लावर बटाट्याला लागली पाहिजे. अशी ह्या पद्धतीनं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण मारून एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, एक मिनिट झाला आहे. हे पहा, एकदम छान अशी वाफ काढून घेतली आहे. मी माझ्या भाज्या साध्या सोप्या पण मस्त दाखवते, तुम्ही नक्की बघा. मी बरेच व्हिडिओ टाकले आहेत. शिऱ्याचा व्हिडिओ टाकला आहे, गोडाचा शिरा बनवला होता मी, शिऱ्याचा व्हिडिओ पण टाकला आहे. नंतर वडापावचा व्हिडिओ टाकला आहे. बरेच माझे फुल व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. हे पाहू शकता पाणी गरम करा, पाणी पण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. एक दोन ग्लास पाणी ओतणार आहे मी, पाहू शकता.
पावशेर बटाटा व पावशेर फ्लावर असेल. एक दोन कांदे घेतले होते मोठ्या मोठ्या आकाराचे. पाहू शकता तुम्ही पाणी ओतून खूप पातळसुद्धा रस्सा करायचा नाही. रस्सा भाजी म्हणजे खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, या पद्धतीने करायची आहे आपल्याला. हे पहा, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, ते पण असं मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला एक बारीक गॅसवर एक पंधरा मिनटं ते शिजवून शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. झालं आहे आपली भाजी शिजून. थोडीशी कोथिंबीर टाकूयात आपण वरतून. पाहू शकता एकदम तयार आहे आपली फ्लावर व बटाट्याची भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, त्यामुळं प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्ही माझे असंच व्हिडिओ बघत जा, माझ्या व्हिडिओला लाईक पण करत जा. तुम्ही माझे सारखे व्हिडिओ बघता, त्यामुळे तुमचे धन्यवाद.